नमस्कार, मी जयश्री. माझ्या मराठी चॅनलचं नाव जयश्री लेडीज टेलर आणि आज मी परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आज मी बघा काय करणार आहे. ही साडी आहे पहा, आणि ही ह्या साडीला मला आहे ना लेस लावायची, न्यू ट्रेंड आलाय. तर ही लेस मी आणली आहे दुकानातून. ही लेस आहे ना चाळीस रुपये मीटर आहे. तर नऊ मीटर लेस मी दुकानातून आणली आहे. तर पूर्ण बंडल हा तीनशे साठ रुपयाला तुमच्या इकडे बी दुकानात अवेलेबल असेल. तर ही साडीचा काठ गुलाबी आहे आणि वांगी कलर साडी आहे, तर म्हणून आम्ही हा वांगी कलरची लेस आणली कॉन्ट्रास्ट. आणि ही पूर्ण नऊ मीटर लेस आहे. तर आपण ह्या साडीला इथे लेस लावणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही. तर त्यासाठी आधी मी फॉल आणलाय साडीला. तर आधी साडीला फॉल लावून घेऊ आणि त्यानंतर आपण लेस लावून घेऊ. चला तर हे पहा, मी पदराच्या साईडने पिको करून घेतला आहे साडीला बघा पूर्ण. आणि आता हा माझा नेसता पदर आहे. नेसता पदराच्या साईडने बी आपण पिको करून घेऊ साडीला. तर हे पहा, आपला नेसता पदराच्या साईडने बी फॉल ला पिको करून झालाय. आता आपण फॉल लावून घेऊ. तर फॉल लावताना आपल्या एक हाताचं अंतर सोडायचं आणि इथून फॉल लावायला सुरुवात करायची. आणि फॉल उलटा सुलटा पाहायचा, कधी कधी उलटं सुलटं चेक करायचं. असं काट असलं की हे शिलाई वगैरे चेक करायची. पहा अशी गडबड होती, त्यामुळे पहिलं चेक करून घ्यायचं उलटा सुलटा पाहून. हे धागे वर क नाजूक असतं ना, समजत नाही, त्यामुळे उलटी सुलटी बाजू. आता ह्या बाजूनी फक्त काट दिलाय आणि इकडून मुडपलंय. तर आता इथं आपण असं पाव इंच मुडपून घेऊ आणि पहा ह्या हाताच्या अंतरावर इथं फॉल लावायला स्टार्ट करू इथून. तरी पहा असं स्टार्ट केला आपण फॉल लावायला. तर फॉल एकदम सरळ धरायचा आणि काही स उलटं पालटं काही धरायचं नाही, एकदम सरळ लाईनमध्ये पिको होतो. मी थोडं पुढं गेल्यावर पिको दाखवते तुम्हाला. आणि हे पहा किती छान पिको आलाय आपल्या साडीला, एकदम नाजूकमध्ये आहे बघा. हे पाहू शकता तुम्ही, किती सुंदर पिको आलाय. तर आपण पूर्ण साडीला पिको लावून घेऊ. पिको फॉल करून घेऊ.
हे पहा, आपला आता साडीला फॉल लावून झालेला आहे. पहा, आता आपण साडीला पहिल्यांदा हात शिलाई करून घेऊ. तर ह्या टोकाकडून सुरुवात करायची आणि ते अर्धा इंच मुडपलंय ना आपण, ते पहिलं दाबून घ्यायचं सरळ एका लाईनीत असं. आणि दोन पदरी धागा मी सुईत ओवून घेतलाय, हे पाहू शकता. आणि खूप बायकांची पद्धत कशी आहे माहीत नाही फॉल लावायची, पण मी माझी पद्धत दाखवते. पहिल्यांदा सुई अशी खालच्या साडीतून वर गाठ घ्यायची आणि हा राहिलेला धागा आहे ना इथे गाठ मारून घ्यायची. अशी सुरुवात करायची फॉलला, म्हणजे कधी आपला धागा निसटत नाही. आणि इथे गाठ मारून झाली का मग सुरुवात करायची अशी एकदम सरळमध्ये. पाव पाव इंच अंतर घ्यायचं टाक्यामध्ये, हे पाहू शकता तुम्ही, हे असं. आणि इथं आलं की इथं एक टाका घेऊन असं थांबायचं इथं, आणि इथं थांबून धागा खेचून घ्यायचा असा पूर्ण. आणि नंतर परत असं बोटाने सपाट फिरवायचं, म्हणजे धागा आकसल्यावानी होणार नाही. आणि नंतर आता आपल्याला ह्या साईडला फिरायचं आहे ना, तर इथं परत एक साठ गाठण मारून घ्यायची अशी. आणि फॉल लावताना मी खूप साऱ्या महिलांचे फॉल लावण्याची पद्धत पाहिली आहे, इथं आतमधून फॉल लावतात, तर असं करू नका. नेहमी कडेलाच फॉल लावा आणि सुई अशी पातळ घेत जा, जाड सुई नका घेऊ, जाड सुईनी आपल्याला त्रास होतो. नेहमी पातळ सुई आणि पार कडेला घ्यायचा. त्यांनी जी टीप मारली ना फॉलची, तिथून फॉल लावायला सुरुवात करायची. हे पहा अशी, म्हणजे कसं असतं साडी बी पातळ असती आणि आतमधला फॉल पण हे पहा असे टाके घालायचे कडे कडेला. मी बघा पूर्ण कडेला टाका घेतलाय, फॉलच्या आतमधल्या बाजूला घेतला नाही. आणि खूप साऱ्या महिला असं आतमध्ये टाका घेतात, तर तसं करू नका, त्याने काय होतं लवकर फॉल घुसवतो आपला. आणि हे पहा आता माझी खालची साईड दाखवते तुम्हाला. हे पहा तुम्हाला टाका पण दिसणार नाही. हे पहा इथं फॉल लावलाय मी आणि इथे बघा ही लाईन आहे, दिसतंय का? बरोबर एकसारखं पाव पाव इंचाच्या अंतरावर मी फॉल लावून घेतलाय आणि अजिबात घोळ वगैरे काहीच नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही पण हात शिलाई करा. हे पहा पूर्ण कडेला टाका घेतलाय मी, आतमध्ये अजिबात शिवायचं नाही बिलकुल. साडीला माझा पूर्ण फॉल लावून झाला आहे, एकदम सुंदर घोळ वगैरे काहीच नाही आलेला साडीला. आणि खालीहून पण पाहू शकता तुम्ही, हे पहा किती सुंदर फॉल लावून झालाय आपला इथपर्यंत.
आणि आता आपण हे पहा, आता साडीला माझा फॉल वगैरे लावून झालाय आणि आता आपण लेस लावायला सुरुवात करणार आहोत. तर हा माझा नेसता पदर आहे पहा. तर नेसत्या पदराच्या साईडने ना आपण लेस आधी मोजून घेऊ कुठपर्यंत जाते ही लेस. तर ही पहा, ही माझी लेस आहे, सुंदर कॉन्ट्रास्ट लेस आणली आहे मी. तर आपण ह्या फॉलपासून आहे ना ही लेस अशी मोजून घ्यायची. हे पहा, अशी पूर्ण मोजून घ्यायची लेस, कुठपर्यंत आपल्याला लेस पुरती आहे ही, आणि त्यानुसार आपण लेस लावून घ्यायची पदराच्या साईडने वगैरे पूर्ण. खालच्या साईडने नेसत्या पदराच्या साईडने मी लेस मोजायला सुरुवात केली आहे. तर हे पहा, आता इथं आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आणि या साईडने पण अशी लेस मोजून घ्यायची. हे पहा, इथं हा पदर आहे आपला, हे पहा. आणि इथे पण आपण थोडं एक्स्ट्रा ठेवू आणि इथून आपण परत सुरुवात करू. तर इकडं माझी लेस बघा इथपर्यंत आली आहे. आपला हा नाही का इकडचा पदर इथं खोसायला येतो, ती साईडला आलोय आपण आता. तर हे पहा, इथपर्यंत लेस आपली आलेली आहे, इथपर्यंत. ओके. तर इथं पहिल्यांदा खून करून घ्यायची किंवा पिन वगैरे लावून घे पुढे, तर असं मार्करने खून करून घ्यायची आणि मग आपल्याला इथून असं मुडपून हे पहा अशी लेस लावायला सुरुवात. तर लेस लावताना मी ना हा पूर्ण हा काट आहे ना साडीचा बारीक अर्धा इंचाचा, त्यावर मी अशी लेस लावून घेणार आहे. पहा अशी पूर्ण या पाव इंचाच्या काठावर पहा किती सुंदर दिसते लेस, छान दिसते ना. चला तर आपण सुरुवात करू लेस लावायला. तर हे पहा, आपण इथं खून केलेली आहे आणि इथून लेस लावायला आपण सुरुवात करणार आहोत. तर ही बाजू कोणती आहे आपली, आपण साधे साडीचा पाठीमागून पदर खेचून घेतो ना चेस्टवरून इकडं पुढे कमरेला खोचायला, तर ती खून आहे इथं. आणि आता आपण हे असं मुडपून घेऊ अर्धा इंच, हे पहा असं. आणि इथून आहे ना इथून सुरुवात करायची आपल्याला लेस लावायला या कुणेवरून. आणि आपण एवढी लेस बाहेर ठेवणार आहोत साडीच्या. तर आता स्टार्ट करू आपण लेस लावायला. लेस लावताना थोडी मोठी टीप ठेवली तरी चालेल, जास्त पण नाही, नॉर्मल मोठी टीप ठेवायची. हे पहा अशा प्रकारे बरोबर आपण जे काठ ठेवलंय ना हा या लाईनीला आपण लेस लावून घेणार आहोत एवढी आतमध्ये पकडून. आणि मी लेस आहे ना आपल्या इकडं कमरेला आपण पदर खोचतो ना त्या साईडने सुरुवात केलेली, हे लक्षात ठेवा. आपण ने जिकडून फॉल लावलाय त्या साईडने लेस लावायला सुरुवात केली नाही, ही गोष्ट आधी लक्षात ठेवा मैत्रिणींनो.
तर आता बघा आपला थोड्या वेळातच पदर येईल जवळ साडीचा. आणि हे पहा आता आपला पदर जवळ येत आहे, बरोबर सरळ धरायची. आपण इथे नंतर परत एक टीप मारणार आहोत. इथे पहा आपला पदर आलेला आहे. तर आता इथं आपल्याला थोडा रफ मारून आहे ना इथं थोडं बाहेर निघायचं आहे या साईडला. इथे आपल्याला आता अजून एक आयडिया करायची आहे. तर आता हा पदर आहे ना आपण विरुद्ध दिशेला आहे ना असा उलट्या साईडला आहे ना आपण याला असा फोल्ड करणार आहे, कारण आपण इथं लेस लावणार आहे. मी आधी पिको केलाय आणि जेवढा पदर आपण इकडे ठेवला ना तेवढी बाजू मी ना टिप मारून घेणार आहे. थोडी जास्त ठेवली तरी चालेल. तर अशी उलटी टिप मारून घ्यायची सरळ आणि मग त्याच्यावर आपण लेस लावणार आहे नंतर. आणि हे पहा पदराला मी पूर्ण आपल्या सुईच्या साईडला फोल्ड केलाय पदर. हे पहा ही आपली सुईची बाजू आहे आणि ही उलटी आहे, ही उलटी बाजू आहे. आणि इकडं वरती मी फोल्ड केलाय, पिको केलाय पहिल्यांदा. आणि आता आपण इथं लेस लावायला सुरुवात करू परत एकदा. तर आपण सरळ होतो ना आधी, तिथूनच सुरुवात करू. तर हे पहा आता इथून आपण सुरुवात करणार आहे लेस लावायला. तर आता इथं व्यवस्थित असं पकडायचं. हे पहा आपल्याला एवढं अर्धा इंच ही खून आहे ना तेवढाच फॉल आत धरायचा आहे ना. तर इथं हा शेंडा आहे ना आपला एवढा आपण कट करून घ्यायचा आहे. लक्ष आहे ना मैत्रिणींनो? हे पहा एवढा शेंडा मी कट केला आहे त्रिकोणी, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण इथं व्यवस्थित लेस आहे ना लावून घेऊ आधी. इथे अशी व्यवस्थित अशी मुडपून घ्यायची लेस ही बाजू, आणि इथे पण ही बाजू अशी मुडपून घ्यायची. ही बाजू मुडपायची, ही इकडची ही साईड मुडपून याच्यावर अशी धरायची क्रॉस. समजलं का मैत्रिणींनो? हे पहा आणि इकडे आपण लेस लावून घेतोय, हे पाहू शकता. मी जी बाजू मुडपली ना तिकडे आपण फिरणार आहोत. तर पहिल्यांदा ही बाजू मुडपून घ्यायची.
थोडासा इथे तुम्हाला त्रास होईल, पण हे एकदा व्यवस्थित धरलं ना की मग समजेल तुम्हाला. आणि इथे परत आता आपल्याला असं क्रॉस येऊन टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली दुसरी लेस निसटायला नको. आणि आता आपण इकडे सुरुवात करू. हे पहा, इकडे यायचं आता आपल्याला. आपली लेस बरोबर बघा सेंटरला फिरली की नाही. आणि आता आपण अशी सरळ लेस लावून घेऊ, पाहू शकता. आणि ही बाजू बाजू फोल्ड केली ना तिथपर्यंतच मी पण ही लेस आता पकडणार आहे. आपला एक पदर एका पदराचा कोना फोल्ड करून झालाय, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण दुसऱ्या पदराच्या कोनाकडे येत आहोत हळूहळू. ने पहा आता आपला दुसरा पदराचा कोना आला आहे. तर इथे बी आपण व्यवस्थित असं फोल्ड करून पाहायचं. हे पहा, एवढं एवढं फोल्ड करायचं, थोडंसं पुढे यायचं आणि आपल्याला असं फिरायचं आहे ना. तर हे बघा, जेवढा एक्स्ट्रा भाग आहे ना तेवढाच कट करायचा, मगाच्या सारखा थोडा कोना कडक आहे त्यामुळे हो फिरत नाही ते. आणि इथे परत असं मुडपून घ्यायचं व्यवस्थित आणि ही बाजू इथे याच्यावर मुडपायची अशी. हे पहा, हे बरोबर कोण्यावर पकडायचं बरं का मैत्रिणींनो. आणि इथे परत अशी एक टीप मारून घ्यायची सरळ, ते परत असं फिरायचं. आणि आता आपली परत ही बाजू स्टार्ट. बरोबर आपली बघा जिथं आपण जोडणार आहे लेस तिथं आपला सेंटर आलाय. पहा किती छान कॉर्नर आलाय, तुम्ही पाहू शकता. आणि आता परत अशी सरळ लेस लावून घ्यायची आणि बरोबर तेवढ्या पट्टीवरच घ्यायची. ही पट्टीवर धरायची आपल्याला बरोबर लेस. आणि अशा प- प्रकारे बघा आपला पदर किती छान फोल्ड करून झालाय, हे पाहू शकता. हा पदर आहे साडीचा आणि ही बाजू अशी आहे. तर आपण परत आता इथे एक टीप मारणार आहे आणि ही एवढी बाजू आपण बाहेर ठेवली आहे. आणि किती सुंदर लेस लावून झाली पहा.
आता आपण पुढची राहिलेली लेस लावून घेऊ साडीला. मैत्रिणींनो, आता आपला इथं फॉल आलेला आहे. मी पूर्ण आपला साडीला आपण पुढच्या साईडने पदर खोचतो ना, त्या साईडने लेस लावत लावत पूर्ण पदर शिवत शिवत इथून आले आणि आता आपला फॉल चालू झाला आहे. आणि हे बघा इकडं आपण रिटर्न आलोय. हे मी का दाखवते मैत्रिणींनो, तुम्हाला समजायला की लेस मी कुठून स्टार्ट केली. मी लेस आहे ना फॉलच्या साईडने लावायला सुरुवात केलेली नाही, हेच मला सांगायचं आहे तुम्हाला आणि हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि आणि हे पाहू शकता पहा आपण फॉलपर्यंत आलोय. फॉलच्या थोडी पुढं लेस आली, नऊ मीटर लेस आणली ना मैत्रिणींनो, बरोबर लेस पुरते बघा आपल्याला. फॉलच्या बी थोडी पुढं आलेली आहे आपली लेस, हे पाहू शकता तुम्ही. इथं परत असं मोडपून घ्यायचं, लागलं तर हा गोल पूर्ण मुडपला तरी चालन, कारण लेस आपली भरपूर पुढं आलेली आहे. आणि इथे आपण आता इथं रब मारून घेऊ. हे पहा आता आपली लेस लावून झाली आहे. आता आपण सेकंड टिप इथं मारणार आहोत पहा इथून. आता तिकडून परत सुरुवात करू आपण लेस लावायला या साईडने. आणि हे पहा मैत्रिणींनो, आता आपण दुसरी टिप इथं मारून घेणार आहोत याच्या कडेकडेला. तर तुम्ही या साईडने पण मारू शकता, तिकडून यायचं आपण जिकडनं फॉल लावलाय ना त्या साईडने, पण मी तसं नाही करणार, मी इथूनच येणार आहे. तर हे पहा आता आपण इथून सरळ येऊ, आधी इकडं बाहेर इथपर्यंत येऊ. तर इथं दाब टीप मारून घेऊ आपण थोडी आणि असंच इकडं फिरायचं पहा. आणि हे एवढं एव ह्या किनारीवर बरोबर टीप बसली ना, या अंदाजाने दुसरी टीप मारून घ्यायची आणि खाली पाहायचं, प्रत्येक वेळी असं खाली पाहायचं, खालची साडी निसटली नाही पाहिजे आपली. हे पहा अशा प्रकारे हे का हे असं ही दुसरी शिलाई आपली बरोबर साडीच्या किनारीवर बसली पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण टीप मारून घ्यायची. आणि हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर माझ्या साडीला लेस लावून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. ही पूर्ण साडी आहे आणि हा नेसता पदर आहे आपला, हे खोसायचा असा. तर मी एवढी लावली पाहिजे, पूर्ण एक हात आणि थोडीशी वरती अर्धा हात, म्हणजे जवळजवळ दीड हात आहे ना. इकडं आपण पुढे खोसायला आणतो ना त्या साईडने लेस आली आहे. आणि हे पहा पूर्ण साडीला लेस लावलेली दाखवते मी, पाहू शकता किती सुंदर लेस लागलेली आहे आपली साडीला, पाहू शकता.
आणि ही उलटी साईड पहा, असं फॉल वगैरे लावून मग मी साडीला लेस लावली आहे. ही उलटी साईड पाहू शकता. आणि सुंदर लेस लावली ना साडीला. मी अंगावर टाकून दाखवते. ही साडी कस्टमरची आहे, नाहीतर मी नेसून पण दाखवली असती तुम्हाला. आणि हे पहा, छान वाटते ना लेस वगैरे लावल्यावर साडी. हे पहा, कस्टमरची साडी आहे, नाहीतर नेसून पण दाखवली असती. छान वाटते ना? Thank you. आणि चॅनलला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.